नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण चना काढलेलाच आहे. कालच गंजी लावून झाली ती परवाच्या दिवशी आणि काल आपण चना काढलेला आहे. तर आपला चना आहे जॅकी 9218. तर तो दिवस आलेला आहे शेतकरी मित्रांनो. आपल्याला एकरी उत्पादन म्हणजे झडती किती बसली ते आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया. तर आपले शेतकरी मित्र कमेंट करून विचारत होते की चण्याचा कालावधी किती आहे. तर चण्याचा कालावधी शेतकरी मित्रांनो आपल्या जमिनीनुसार, आपल्या पाण्याच्या व्यवस्थापनानुसार चना सोंगणीला येतो. तुमचे जर पाणी जास्त झाले तर चना अजून दिवस घेते. तर साधारण चण्याचा कालावधी आहे शेतकरी मित्रांनो 105 ते 110 दिवसात आपला चना सोंगणीला येतो. तर मी सोंगणी चण्याची 110 दिवसात केलेली आहे शेतकरी मित्रांनो. 3 दिवस लागले आपल्याला गंजी लावायला. तर आता पाहूया शेतकरी मित्रांनो आपले कट्टे किती निघाले. तुम्ही गंजी पाहू शकता आपली किती मोठी होती, किती लागली, स्क्रीनवर तुम्हाला गंजी दिसतच असेल. तर आता आपण कट्टे मोजून घेऊया शेतकरी मित्रांनो. तुम्हाला सांगतो, हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27, हे 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40, 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68 69 70 71 72 73 74 75 76 77 78 79 80 81 82 83 84 85 86 87 88 89 90 91 92.
तर आपले 6 एकरात 92 कट्टे निघाले शेतकरी मित्रांनो. तर ह्या कट्टा साधारण 60 किलो जरी धरला तर आपल्याला 55 क्विंटल चना झालेला आहे शेतकरी मित्रांनो. तर आपला जो टार्गेट ठरवला होता आपण एकरी बा 15-14 क्विंटल होईल, पण ते झालं नाही, शक्य झालं नाही. कारण की जानेवारी महिन्यात शेवटच्या पंधरवड्यात टेम्परेचरमध्ये वाढ झालेली होती आणि आपण 2-2 तासाच पाणी दिलं म्हणून आपल्याला चना इथला तरी झाला. तर आणि आपलं गाव आहे देवगाव, या देवगाव गावापासून जे काही 3-4 किलोमीटरवर गाव असतील त्यांनाही ॲव्हरेज एकरी 6-5चाच ॲव्हरेज लागत आहे शेतकरी मित्रांनो. आणि माझ्या शेताजवळही 2-3 शेत आहे जवळ, त्यांना 7-8चा ॲव्हरेज लागत आहे. म्हणजे परिसरात इकडं जास्त काही ॲव्हरेज नाही आहे, कारण की ठिकठिकाणी म्हणजे व्हायरस गेल्यासारखा असं शेतकरी मित्र सांगतात. तर तुमच्याही इकडे अशीच परिस्थिती असेल, 4, 5, 6चा ॲव्हरेज लागत असेल, पण तरी पण आपल्याला एकरी 9चा ॲव्हरेज लागला आहे शेतकरी मित्रांनो. बघा 9चा ॲव्हरेज लागला, बऱ्यापैकी लागला, जे काही होईना. तर आपलं जे व्यवस्थापन आहे, 3 पाणी दिलेले होते मी आणि फवारणी 3 दिल्या होत्या, एक तेर डवरणीचा आणि निंदणीचा. बघा माल ठस आहे आपला, हे बघा. आणि झालं काय शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतो, हे बघा तर आपला चना भरला नाही. हे बघा हे जे बारीक चणे दिसते तुम्हाला, हे बघा हे शेंड्यावरचे घाटे भरले नाही. हे बघा टेम्परेचरमुळे त्यांचा हे परिणाम पडून जायला आहे. बघा हे घाटे, हे जे घाटे दिसते ना याच्यात बारीक, हे बघा हे हरभरे दिसते, हे घाटे भरले नाही आपले, हे बारीक हरभरे. आता हे हरभरे गेले, याची दाय नाही होत, काहीच नाही होत, काही उपयोग नाही होत याचा. हे बघा इथले जर निघाले आहे ते, तर असं झालं नाही पाहिजे शेतकरी मित्रांनो आपल्या शेतात केव्हाच. तुम्हाला दिसत असेल तुमच्याही हडंबामध्ये मंदात सेंटरले चायनी गाडताना दिसत असेल, तर असं परिस्थिती निर्माण झाली होती आपल्या शेतामध्ये. तर काही गाठे फोसट पण होते आणि कुटार पण बघा बारीक कुटार आहे, मशीन चांगली भेटली आपल्याला. हे बघा कुटारामध्ये काही दाणे गेले नाही. बघा कुटार बारीक आहे, मस्त कुटार आहे. आणि हे 3 ट्राल्या कुटार आहे शेतकरी मित्रांनो, कारण की आपला हरभरा जास्त वाढलेला होता. जरी माल कमी झालेला असेल, आपल्याला उतारी कमी लागली असेल, पण कुटार जास्त आहे. तर असं व्यवस्थापन केलं आहे शेतकरी मित्रांनो. आपले व्हिडिओ आहेच, आपली माती आपले लोक या चॅनलवर तुम्ही जाऊन बघू शकता. तर यावर्षी उतारा कमी लागलेला आपल्याला, आता पुढच्या वर्षी नेक्स्ट बघूया आपण की आपली चूक कुठं झाली. आपला सुया जास्त तर होत नाही आहे. सुया जास्त झाल्यामुळे हरभऱ्या झाडाची संख्या कमी होते, कारण की मररोग जास्त येते या पिकावर. तर याचा विचार करून आपण पुढच्या वर्षी ह्याच अनुभव ठेवून त्याच्यात आपण परिवर्तन करणार आहोत, चेंज करणार आहोत पुढच्या वर्षी. तर तुम्ही ही कमेंट करा शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. तरी आपण खूप मेहनत घेतली नाही का, तर बऱ्यापैकी ॲव्हरेज लावला, याच्यातच समाधान मानावे लागेल. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.